मोठ्या मोठ्या घोषणा जेव्हा करायच्या असतात तेव्हा Donald Trump स्वतः पत्रकार परिषदेत येतात आणि आपल्या मनात जे आहे ते सगळं घडाघडा बोलून टाकतात. पण जेव्हा माघार घ्यायची वेळ येते, पळून जायची वेळ येते, त्यावेळेला मात्र ते समोर येत नाहीत. मागचा आठवडाभर इराण विरुद्ध युद्ध करायची घोषणा करून काहीतरी मोठं घडणार आहे वगैरे सांगून अखेर काल त्यांनी काहीही न करता आपली तलवार म्यान केली. नेहमीप्रमाणे त्यांच्या व्हाईट हाऊसच्या प्रेस सेक्रेटरी कॅरोलिन लेविट यांना त्यांनी पुढं केलं आणि सांगितलं की इराण बरोबर युद्ध करायचं की नाही हे ठरवायला अमेरिकेला म्हणजे Donald Trump यांना अजून 2 आठवडे वेळ लागेल. या ट्रम्प यांच्या घोषणेमुळे इराण आणि इस्रायल यांच्यातल्या युद्धामध्ये अनेक वेगवेगळे परिणाम येणाऱ्या काळात पाहायला मिळणार आहेत. अशी घोषणा करण्यामागं काय कारणं असतील, त्याचे दोन्ही देशांच्यावर काय परिणाम होतील, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. काल रात्री उशिरा अमेरिकेचे प्रेसिडेंट Donald Trump यांनी त्यांच्या प्रेस सेक्रेटरी कॅरोलिन लेविट यांच्याकडून अशी माहिती पाठवून दिली की Donald Trump यांनी असा निर्णय घेतलाय की इराणबरोबर येणाऱ्या काळात वाटाघाटी होऊ शकतात, त्यातून काही शांततामय मार्गाने एखादा नवीन मार्ग निघू शकतो, तो निघतोय की नाही हे पाहून आणखी 2 आठवड्यांनी इराण विरुद्ध युद्ध करायचं की नाही हा निर्णय मी घेणार आहे. त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत इराणनं त्यांचा अणुबॉम्ब बनवता कामा नये ही त्यासाठी पूर्व अट असणार आहे. सध्या ही गोष्ट देखील समजते आहे की Donald Trump यांच्या वतीनं स्टीव्ह विटकॉफ यांनी इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची यांच्याबरोबर अनेक वेळेला फोनवरून संभाषण केलं असून त्याच्यातून काहीतरी मार्ग निघण्याची अमेरिकेला आशा आहे. कॅरोलिन लेविट यांनी सांगितलं की ट्रम्प हे नेहमी चर्चेसाठी तयार असतात, चर्चेतून मार्ग निघत असेल तर ती त्यांची प्राथमिकता असते आणि तसा मार्ग निघाला नाही तर ते आपली ताकद दाखवायला कमी करत नाहीत. पण 2 आठवडे ही एका युद्धाच्या दृष्टिकोनातून खरंच खूप लांबची वेळ आहे, यामध्ये अनेक लोकांचा जीव जाऊ शकतो. ही गोष्ट Donald Trump यांना समजत नाही. त्यांनी नेहमीप्रमाणे फक्त युद्धाची घोषणा केलेली आहे आणि माघार घेऊन पळ काढलेला आहे. इस्रायलच्या दृष्टीने हा त्यांना फार मोठा धक्का आहे, कारण इराण देखील आता इस्रायलच्या लोकवस्तीवर मोठ्या प्रमाणावर हल्ले करायला लागलाय. त्यामुळे अमेरिकेनं या युद्धातून माघार घेणं इस्रायलला नक्कीच जड जाणार आहे. पण इस्रायलचे पंतप्रधान Benjamin Netanyahu यांनी सांगितलं की अमेरिका आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हे त्यांचे निर्णय घेण्यासाठी समर्थ आहेत. आम्ही आमच्या ठरलेल्या प्लॅन्सप्रमाणे पुढे जाणार आहोत आणि 2 आठवड्याच्या अगोदर म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जी वेळ दिली आहे त्याच्या अगोदर आम्ही इराणचे सगळे अणुकार्यक्रम उद्ध्वस्त करू, अणुतळ उद्ध्वस्त करू आणि हे युद्ध आम्ही संपवून दाखवू.
इराणच्या दृष्टीने देखील ही एक खूप सिरियस गोष्ट आहे, कारण इराणनं जी सीज फायरसाठी तयारी दाखवलेली होती ती अमेरिकेनं आणि इस्रायलनं फेटाळली होती. त्यांनी सीज फायरला देखील तयारी दाखवली नाही, युद्ध करून हे युद्ध संपवायला देखील ते तयार नाहीत. नक्की Donald Trump यांना काय करायचं आहे हे समजत नाही. पण netanyahuंना असा विश्वास आहे की अमेरिकेनं 2 आठवडे जो वेळ घेतलाय त्या 2 आठवड्याच्या अगोदर हे युद्ध कदाचित ते स्वतः म्हणजे फक्त इस्रायल हे युद्ध संपवू शकेल. त्यामुळे अमेरिकेला या युद्धात पडायची वेळच येणार नाही आणि Donald Trump यांना देखील शांतता पुरस्काराची जी स्वप्न सध्या पडत आहेत ती पूर्ण होतील, कारण अमेरिकेला युद्धात त्यांनी खेचणार नाही अशी आशा त्यांनी अमेरिकेच्या मतदारांना प्रेसिडेंट व्हायच्या अगोदर त्यांच्या निवडणुकीच्या कॅम्पेनमध्ये दाखवली होती. आणि आता प्रेसिडेंट झाल्यानंतर अमेरिकेला अनेक युद्धांमध्ये पडावंच लागतं ही गोष्ट त्यांना समजत तर नाही किंवा पचवता तरी येत नाही. Donald Trump यांनी कुठलीही गोष्ट जाहीर केल्यानंतर परत माघार घेताना ते 2 आठवड्याची मुदत मागायची त्यांना सवय लागलेली आहे. याबद्दल बोलताना अमेरिकेच्या डेमोक्रॅटिक पक्षाचे एक सिनेटर ख्रिस मर्फी यांनी एक्सवर लिहिलं की इराणबरोबर युद्ध करावं की नाही हा वेगळा विषय आहे, युद्ध न केलेलं चांगलं, पण 2 आठवडे प्रत्येक वेळेला का लागतात ही गोष्ट मला समजत नाही. असे 2 आठवडे ट्रम्प यांनी लाखो वेळेला घेतलेले आहेत. या 2 आठवड्यामध्ये काहीतरी काम केल्यासारखं त्यांना दाखवायचं असतं, पण त्यातून प्रत्यक्षात काही होत नाही. पण जगासमोर मात्र अमेरिका अशक्त आणि मूर्ख झालेली दिसत असते. त्यामुळं अमेरिकेतल्या अनेक लोकांच्याकडून Donald Trump यांच्या या भूमिकेवर टीका होते आहे. इस्रायल तर या निर्णयावर नक्कीच नाराज असणार आहे, पण तरीही इस्रायल आपली याबद्दलची प्रतिक्रिया न देता युद्ध चालूच राहील असं सांगून त्यांनी त्यांचा कार्यक्रम तसाच पुढे नेला आहे. इराणनं मागच्या काही दिवसात इस्रायलमधल्या मोसादचे हेडक्वार्टर्स, मायक्रोसॉफ्टचं ऑफिस, काही हॉस्पिटल बिल्डिंग्स आणि लोकवस्तीची अनेक ठिकाणं लक्ष्य केलेली आहेत. पण इस्रायलनं इराणवर हल्ला करताना तिथले न्यूक्लिअर प्लांट्स, न्यूक्लिअर प्लांटमध्ये काम करणारे वैज्ञानिक, इराणच्या मिलिटरीचे महत्त्वाचे ऑफिसर्स, त्यांची घरं, मिलिटरीची महत्त्वाची ठिकाणं टार्गेट केली होती. इस्रायलचं असं म्हणणं आहे की आम्ही अजूनही इराणमधल्या लोकवस्तीच्या ठिकाणांना टार्गेट केलेलं नाही, पण इराणच्या दृष्टीनं संपूर्ण इस्रायल हा देशच ऑक्युपाईड टेरिटरी आहे, म्हणजे जबरदस्तीनं पॅलेस्टाईनची भूमी हिसकावून केलेला गेलेला देश आहे. त्यामुळे इराणनं अजून देखील इस्रायलला एक देश म्हणून मान्यता दिलेली नाही. त्यामुळे संपूर्ण देशच मिलिटरीने बळकावलेला आहे असं समजून इराण इस्रायलमध्ये कुठेही अंधाधुंद मिसाईल अटॅक करत आहे. अशा वेळेला अमेरिकेनं इस्रायलला मदत करणं गरजेचं होतं, पण अमेरिका ती करताना दिसत नाही. मागच्या अनेक दिवसातल्या अनेक घडामोडी बघितल्या तर प्रत्येक वेळी Donald Trump नवीन वेगळ्या प्रकारे युटर्न घेताना दिसतात. भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांच्यासोबत त्यांची जबरदस्त मैत्री आहे, पण तरीही Donald Trump भारत आणि पाकिस्तानच्या युद्धाच्या वेळेला मात्र भारत आणि पाकिस्तान हे दोघेही माझे मित्र आहेत असं सांगत राहिले.
असीम मुनीर यांना तर त्यांनी आपल्या घरी बोलवून जेवायला घातलं, नंतर I love Pakistan म्हणून सांगायला देखील ते विसरले नाहीत. त्यामुळे Donald Trump यांची पॉलिसी नक्की काय आहे हेच समजत नाही. अनेक प्रश्नांना त्यांच्याकडे फक्त 2 आठवडे एवढाच वेळ असतो किंवा ती त्यांची पळ काढायची एक स्टाईल झालेली आहे. टॅरिफच्या विषयावर देखील त्यांनी अशाच प्रकारे 90 दिवसाची मुदत घेऊन माघार घेतली आहे. पुतीन तुमच्या म्हणण्यानुसार युद्ध थांबवतील काय, तुमचा त्यांच्यावर विश्वास आहे काय, हे विचारल्यानंतर Donald Trump म्हणाले होते की मी तुम्हाला 2 आठवड्यात सांगतो. त्यांच्या निवडणुकीच्या काळात टॅक्स प्लॅनबद्दल त्यांना विचारल्यानंतर ते म्हणाले की 2 आठवड्यात सांगतो. अमेरिकेतलं इन्फ्रास्ट्रक्चर पॅकेज किंवा इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधलं युद्ध कधी थांबवणार याबद्दलच्या घोषणाबद्दल त्यांना विचारलं असता ते म्हणाले की 2 आठवड्यात मी हे सगळं करतो. या 2 आठवड्यामध्ये आजपर्यंत कधीच काही झालं नाही. त्यामुळं इस्रायल आणि इराणच्या युद्धात देखील आता पुढं या 2 आठवड्यात काही होईल अशी शक्यता वाटत नाही. हे युद्ध हे असंच ताणत जाणार आहे आणि दोन्ही देश यामध्ये भाजून निघणार आहेत हे नक्की. इस्रायल आणि इराणमध्ये चाललेल्या या युद्धाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि Donald Trump यांची विश्वासार्हता ते गमावत चाललेले आहेत की काय? Donald Trump यांच्यावर भारत किंवा इस्रायल किंवा कुठल्याही मित्र राष्ट्रानं विश्वास ठेवावा की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.